आजचा दिवस तसा खास आहे. आज मार्गशीर्ष गुरुवारमधला पहिला गुरुवार आहे. तर पहिल्या गुरुवारची पूजा, एक दिवा, एक मंत्र आणि एक श्रद्धा आणि दिव्यांनी उजळून गेलेलं माझं घर. तर आज देवीच्या आगमनाने आणि देवीच्या असण्याने माझं घर अगदी शांत आणि छान असं मंदिरासारखं प्रसन्न झालेलं आहे. तर ते बघायचं आहे तुम्हाला तर आजच्या या ब्लॉगमध्ये. तर पुढेच मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये लक्ष्मी मातेचं आगमन झालेलं आहे आमच्या घरी, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ बघा पूर्ण. नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि माझ्या घरचं लक्ष्मीपूजन हे मी कसं करते हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आजचं वातावरणच अगदी दिव्य आणि घरभर दिव्यांचा अगदी मंद असा सुगंध पसरलेला आहे. अगदी मंत्रांचं स्पंदन आणि मनात फक्त लक्ष्मी मातेची मंत्रांचा उच्चार आणि मनात अगदी छान प्रसन्न असं वातावरण. आणि त्यात तुमच्या तर लक्ष्मी मातेचे जवळ मी प्रार्थना करत आहे की लक्ष्मी माता माझ्यावर आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीवर तुझी कृपा अखंड राहू दे, त्यांच्या घरात सुख समृद्धी आणि आनंद राहू दे, अशीच प्रार्थना मी लक्ष्मी मातेजवळ करत आहे. आणि काही फेस्टिवल असलं, सण असलं की मन अगदी कसं प्रसन्न होऊन जातं आणि मला तर काही जास्तच आनंद होतो. सण असला म्हणजे असा उत्साह माझा अगदी जोमाने वाढत असतो. तर सकाळी छानपैकी तुळशीची पूजा करून घेतली, देवांची छान आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेऊया. उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेणार आहे, त्याच्यासाठी हळद घेतले, थोडंसं अष्टगंध टाकून घेतलं, गोमूत्र टाकून घेतलं आणि नंतर मी छानपैकी भीमसेनी कपूर मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर उंबऱ्यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे हळदीचं लेपन. तुम्ही तीन बोटंही ओढली तरीही चालतं. तर माझा लाकडीचा नाही आहे, असा मार्बलचा उंबरा वगैरे आहे, कोणताही असला तरीसुद्धा सणासुदीच्या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. त्याच्याने छानपैकी घरात पॉझिटिव्हिटी येते, नकारात्मक ऊर्जा ही बाहेरच थांबत असते. उंबऱ्याचं ह्या पद्धतीने महत्त्व आहे. आणि खरंच एंट्रन्स आपला छान असला ना, लक्ष्मीचं आगमन इकडूनच होत असतं प्रत्येक देवांचं. तर आपला एंट्रन्स जे मुख आहे घराचं म्हणजे ते जर खूप छान सुशोभित आणि सुंदर असं बघताच मनाला अगदी प्रसन्न वाटेल ना, असं जर ठेवलं ना तर खूप छान वाटतं. समोरच्या व्यक् येणाऱ्या व्यक्तीलाही छान प्रसन्न असं वाटतं. आणि मग काय, लक्ष्मी माता तर आपल्या घरी येणारच आहे, तर त्यांनासुद्धा प्रसन्न वाटावं आणि छानपैकी हळदीचं लेपन, त्याच्यावर आपण छान कुंकू आणि स्वस्तिक वगैरे काढून घेत असतो.
तर या पद्धतीने रांगोळी वगैरे काढून घेत आहे. ते झालं माझं. त्याच्यानंतर आता रांगोळी काढून घेणार आहे आणि खाली मी इथे पिवळ्या कलरची रांगोळी इथे टाकून घेत आहे. मी इथे रांगोळी काढून घेणार आहे. उंबऱ्यावर हळदीचं लेपन लावलं, ते सुकायला थोडासा टाईम लागतो. मग म्हटलं तोपर्यंत आपण उम त्या हळदीचं लेपन सुकतंय तोपर्यंत इथे रांगोळी वगैरे काढून घेऊया. तर माझ्याकडे असा साचा आहे, तर छानपैकी रांगोळी टाकून घेतली आहे. खालची जी स्टाईल आहे ना ती काही बरोबर नाही, ती अशी काळी वगैरे पडलेली आहे, त्याच्यामुळे ते असं दिसतं आहे. कारण आपण रांगोळी काढली की ते पूर्ण कलर तसाच्या तसा राहतो, त्याला कितीही घासलं वगैरे तरी ते निघत नाही. पण रांगोळी तर आपल्याला काढावीच लागणार आहे, तर म्हणून खाली कशी जागा असली त्याला छान घासून पुसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी रांगोळी वगैरे काढायला घेतलेला आहे. तर दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा असं तिथे वर लिहिलेलं आहे या साच्यावर आणि खाली छान शुभचिन्ह आहेत, तर त्यांचीच रांगोळी मी इथे काढून घेत आहे. छान देवीचे पावलंही काढून घेत आहे. तर लक्ष्मी मातेचं म्हणजे पूजा आपण करणार आहोत आज, तर म्हणून लक्ष्मीची पावलं ही काढलीच गेली पाहिजे. तर म्हटलं ती काढून घेऊया. त्याच्यानंतर मग आजूबाजूला तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन काढू शकता आणि शुभचिन्ह काढले म्हणजे खूप चांगलं असतं, तर म्हणून मी शुभचिन्ह वगैरे काढून घेत आहे. आपल्याला काय जास्त टाईम वगैरे नसतो रांगोळी काढायला, म्हणून आज मी छानपैकी अशी अष्टदलची का रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. तर आता इथे पावलं वगैरे काढून झालेली आहे आणि रांगोळीसुद्धा काढून झाली आहे. बघू शकता अष्टदल कमलची रांगोळी काढून घेतलेली आहे मी इथे. ही रांगोळी अत्यंत शुभ आहे. तुम्ही देवाजवळ अशी दारामध्ये काढली ना तर खूप म्हणजे शुभ असते ही रांगोळी, काढायलाच हवी. तर त्याच्यानंतर दिवा वगैरे लावून घेतला, उंबऱ्याची छान पूजा करून घेतली आणि बघू शकताय किती सुंदर मन अगदी प्रसन्न होऊन जातं असं बघितल्यावर. खूप छान वाटतं उंबऱ्याची पूजा केल्यावर. अशा पद्धतीने मन अगदी छान प्रसन्न असं होऊन जातं बघताच. तर आपण आपल्या घरात लक्ष्मी मातेची पूजा कितीही साधेपणाने केली तरी ती लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचत असते. मग त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या गोष्टींची काही भारी भारी वस्तू आणा तुम्ही महागड्या, तर त्या ठेवा, याची काहीही गरज नाही आहे. लक्ष्मी माता तुमच्या साधेपणाला आणि तुमच्या मनात किती भक्ती आहे, किती तुमच्या म्हणजे किती तुमच्या मनात देवाविषयी प्रेम आहे, तर हेच बघत असते. तर आपल्या साधेपणातही देव असतो. तर या पद्धतीने आपण साधेपणाने सुद्धा पूजेची मांडणी वगैरे केली तरीही लक्ष्मी मातेपर्यंत ती नेहमी पोचत असते आणि ती आपल्यावर कृपा करत असते.
तर इथे मी अगदी छोटीशी जागा आहे, बघू शकताय तुम्ही, जिथे टी व्ही ट्रॉली ठेवलेली आहे त्याच्याच साईडला अगदी एक पाट मावेल इतकी जागा आहे. तर म्हणून मी त्या जागेतच पूजेची मांडणी वगैरे करून घेत आहे. आणि माळा वगैरे माझं काम चालूच असतं, तर त्या होत्या घरामध्ये, तर त्याच मी मागे लावून दिलेल्या आहे. म्हटलं चला तेवढंच देवाला सुशोभीकरण आणि छानपैकी लावण्यासाठी जागाच नाही आहे, माळा वगैरे आहेत पण लावणार कुठे आणि पूजा मांडणार कुठे. तर या साईडला ट्रॉली म्हटलं उचलून ठेवावी कुठे परत. तर बघू शकताय तुम्ही, ह्या एवढ्याच जागेत मी इथे पाट मांडून घेतलेला आहे आणि खाली पहिले स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर पाट ठेवून घेतलं, त्याच्यानंतर पाटावर अष्टदल कमल काढून घेत आहे. तिथे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे म्हणून अष्टदल कमल काढून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर कलशाची स्थापना करायची आहे. आधी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग कलश ठेवायचा आहे. कलश छोटासा आपला तांब्याचा तांब्या आहे, त्याच्यात पाच फळांची डहाळ्या आणलेल्या आहेत, त्या ठेवून घ्यायच्या. एक एक पान भेटलं तरीही चालतं, तर ते मी ठेवून घेतलेले आहे. पाच फळांच्या पाच डहाळ्या ठेवल्या, छोटे छोटे क आणल्या होत्या. त्याच्यानंतर त्याच्यावर क कलश म्हणजे नारळ ठेवून घेतलेला आहे. आणि आता जे छोटंसं वस्त्र आहे माझ्याकडे, म्हणजे अगदी कलश लहानच आहे, उंच नाही आहे. जो मोठं एक घागर येते छोटी आपली मीडियम साईजची, ती शोधत होती पण मला भेटलीच नाही, कुठे ठेवली गेली, टायमावर असं होतं. तर मी इथे आता वस्त्र घालून घेतलेलं आहे आणि देवीला छान मुखवटा लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर देवीचे जे दोन माळा आहेत माझ्याकडे, त्यासुद्धा मी देवीला घालून देत आहे. आणि छान असं सुंदर रूप इथे दिसायला लागलेलं आहे लक्ष्मी मातेचं. तुम्ही नाही सजावट आपल्या मनावर आहे, केली तर ठीक, नाही केली तरीही चालतं, कारण आधी काळापासून फक्त कलशाचीच मांडणी होत आलेली आहे. ते स्वरूप आपण दिवसेंदिवस जसं नवीन निघतो ते क्रिएटिव्हिटी आपली आपण दाखवत असतो याच्यातून, तर तुम्ही किती दाखवू शकता हे आहे, पण त्याचं महत्त्व नाही आहे पूजेमध्ये. फक्त कलश तुम्ही मांडलेला आहे, त्या कलशाची अगदी व्यवस्थित तुम्ही पूजा केलेली आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. तर ती कलशाची मांडणी माझी करून झाली आहे. कलश जो मांडला, ज्याच्यावर नारळ ठेवलं, पाच फळांची झाडांची डहाळी ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात हळदी कुंकू टाकलं, एक सुपारी, एक पैसा आणि नंतर डहाळ्या ठेवल्या, मग नारळ ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कलश करून घेतलेला आहे. पाची बाजूला कुंकवाने बोटं ओढून घेतली, एकमध्ये स्वस्तिक काढून घेतलं, अशा पद्धतीने कलश सजवला होता. त्याच्यानंतर त्याच्यावर मी इथे हे सगळं लावून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने लावलं आणि छान ते रूप म्हणजे अगदी खुलूनच आलेलं आहे लक्ष्मी मातेचं. हे बघा, बोलता बोलता अंगावर सुद्धा काटा आला माझ्या. तर अशा पद्धतीने छान सुंदर असं रूप दिसत होतं. आणि नथ जी होती ना, ती नथ मी नवरात्रीमध्ये काढली होती लावण्यासाठी, पण ती कुठे ठेवली ना, ती भेटलीच नाही मला. तर नथ तर काही लावलीच नाही मी.
कारण सापडतच नव्हती. मग त्याच्यानंतर नागवेलीचे पानं होते ते जोड पानं आपल्याला ठेवायचे असतात एका ठिकाणी, दोन पानं ठेवायची, अशी तीन पानं मी इथे करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. छानपैकी कमळाच्या याचा साचा होता त्याच्याने रांगोळी काढून घेतली आणि समोरसुद्धा असं छान रांगोळी काढून घेतली आहे. छोटंसं स्टार वगैरे काढला, त्याच्यात श्री बनवून घेतलेलं आहे. हे सुद्धा एक यंत्र आहे देवीचं, तर ते मी काढून घेतलेलं आहे. देवीचे पावलं काढून घेते साईडला आणि त्याच्यानंतर वर आपल्याला इथे आता मांडणी करून घ्यायची आहे. म्हणजे लक्ष्मी मातेची तुमच्याकडे तांब्याची, पितळाची किंवा मग चांदीची जी असेल ती मूर्ती तुम्हाला तिथे स्थापन करायची आहे. त्याच्यानंतर इकडे गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आणि सगळ्यात आधी पुढे जसं पूजेमध्ये दिलेलं आहे काय काय साहित्य लागतं त्यानुसार पूजेचं सगळं घेऊन आलेले आहे मी. आणि तिथे आता इथे कवड्या होत्या माझ्याकडे ठेवलेल्या देवाऱ्यात, तर त्या घेऊन आली आहे. त्याची त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. आणि इथे पानांवर थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर त्याच्यावर स्थापना करायची आहे गणपती, लक्ष्मी माता. आणि सगळ्यात आधी पानावर एक रुपयाचं नाणं आणि सुपारी अशा पद्धतीने ठेवायचं आणि तीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी म्हटलं चला दिवा लावून घेऊया. आधी दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर त्याची पूजा वगैरे करून घेतली. अग्नीच्या साक्षीने कोणतीही पूजेची सुरुवात होत असते तर ती करून घेणार आहे मी इथे. आणि पूजा करून घेतली. त्याच्यानंतर नुसतं मांडून घेतलेलं होतं ना, तर मग आता पूजेला मी सुरुवात करत आहे. तर आता इथे गणपती आणि जी सुपारी हे मांडलं होतं ना त्याची पूजा करून घेणार आहे मी इथे. आणि तांदूळ जे टाकले आहेत ना आधी खाली, तर त्यांच्यावर आधी हळदी कुंकू आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर आता इथे मी एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून घेतलेली आहे, त्याची पूजा करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. नंतर जे गणपती बाप्पा आहेत, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा वगैरे करत असतो, तर गणपती बाप्पांच्या पूजेनेच पूजेला आगमन होत असतं, म्हणून गणपती बाप्पांची पूजा आधी करत आहे. पाण्याने फक्त अभिषेक करून घेत आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुधाने वगैरे अभिषेक करू शकता आणि केलाही असेल, पहिला गुरुवार झालेलाच आहे, पण नसेल केला तर नेक्स्ट टाईम तुम्ही दुसऱ्या गुरुवाराला हे सगळं ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे पूजा करून घेतलेली आहे, अभिषेक करून घेतलेला आहे. गण ओम गण गणपताय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे किंवा मग अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे तर सोळा वेळा म्हणू शकता, एक वेळा म्हटलं तरीही चालतं. आणि मंत्र जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर लक्ष्मी मातेची मूर्ती घेतलेली आहे आणि तिच्यावरसुद्धा मी अभिषेक करून घेत आहे पाण्यानेच. तर ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात अशा पद्धतीने मंत्र म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः असंही म्हटलं तरीही चालतं.
तर ते सगळं झालं, छान पुसून घेतले. नंतर मांडणी करून घेतलेली आहे, जिथे तांदूळ ठेवले तिथे ठेवली, स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जी फुलं असतील सुवासिक छानपैकी ती फुलं वाहून घ्यायची आणि पूजा करून घ्यायची आहे. इकडे कवड्यांची सुद्धा पूजा वगैरे मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पूजेची मांडणी माझी साधी सिंपल अशी झालेली आहे. तर मी इकडे कवड्यांची पूजा करून घेत आहे. अशा पद्धतीने सिंपल अशी पूजा असते ही मांडणी, त्याच्यात काही जास्त काही हे आहे नाही. तर पाणी इथे ठेवलं होतं, आधी खडी साखरेचा नैवेद्य दाखवते आणि मग दुधाचा नैवेद्य दाखवून देणार आहे, ठेवणार आहे मी इथे. म्हटलं चला आधी जे आहे त्याचा नैवेद्य दाखवून देऊया. अशा पद्धतीने मांडणी करून घेतली आणि अभिषेकही झाला, पूजाही झालेली आहे. मंडळी, आजचा हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करताना मन अगदी भरून आलेलं आहे, प्रसन्न झालेलं आहे माझं मन. जर हा ब्लॉग तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि हा ब्लॉग लक्ष्मी मातेची कृपा सगळ्यांपर्यंत पोचवा, हा संदेश, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी माता तुमच्यावर सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभू देवो हीच प्रार्थना. जय लक्ष्मी माता. तर अशा पद्धतीने पूजा करून झालेली आहे आणि सुंदर अशी पूजा मांडणी करून झाली आणि छान असं रूप निखरलं आहे. खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि जरूर करा. आता आजचा हा ब्लॉग इथेच संपवते, पण संध्याकाळी तुम्हाला भेटते. आता कथा वगैरे वाचून घेते, ती बाकी आहे वाचण्याची आणि जी मंत्रसेवा आहे तीही करून घेते. ब्लॉग मी संध्याकाळ झाली आणि स्टार्ट केलं होतं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे आणि
कसा करते यांचं चालू असते मस्ती करणं. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर आता पुढचा व्लॉग कंटिन्यू होईल, तर पूर्ण कंटिन्यू तुमच्यासोबत करणार आहे. फक्त एक छान मटकीची भाजी बनवणार आहे, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल मी. नॉर्मलच आपली सिम्पल बनवणार आहे. अगदी चपातीचं पीठ वगैरे भिजून घेतलं आहे आणि छान पूजा अशी झालेली आहे. तर संध्याकाळचं मग आता स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. हे बघा, अशा माळा लावल्या होत्या मी. आणि आजची पूजा तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तर इव्हिनिंगचा असा ब्लॉग होता आणि स्टार्ट केला होता, पण तो काही पूर्ण कंटिन्यू झालेला नाही आहे. आणि हे बघा, आमच्या घरात अशी फायटिंग आणि मस्ती चालू असते. एखाद्या दिवशी पूर्ण असं महाभारत घडतं, तर हे चाललेलं आहे सध्या दोघांचं. तर अशा पद्धतीने मस्ती वगैरे चालू असते घरात. पण हा व्लॉग कंटिन्यू करणार होती, पण बघू शकता संध्याकाळ झाली आणि इतका अंधारा होतो घरामध्ये, बघताय तुम्ही. आणि लाईट वगैरे लावलेली आहे तरीसुद्धा आता हिवाळ्याचे दिवस. आजचा दिवस असा होता, लक्ष्मी मातेचा पहिला गुरुवार अशा पद्धतीने गेलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा.